आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय सामंत साहेब, आदरणीय गोरेताई, आदरणीय आमचे आमदार बाप्पू असतील, सोनवणे साहेब, आमचे सगळे सहकारी, कोंडे बिंडे सगळे, आता सगळेच सगळे आम्ही आदरणीय जे महाराष्ट्राचे कामगार नेते म्हणून त्यांनी काम केले, खासदार होते. आणि तसं तर आम्ही 10 वर्ष मी शिवसेनेचा नगरसेवक होतो, विभाग प्रमुख होतो आणि तसं हे सगळा परिवार म्हणूनच काम पूर्वीपासून केलेलं आहे आणि आज परिवारामध्ये परत काम करण्याची संधी मिळाली. आपण बघितलं असेल तर महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथजी शिंदे यांनी जे उपक्रम राबवले आणि सर्वसामान्य तळागाळातल्या नागरिकांना, मतदारांना आणि या महाराष्ट्रातल्या शेतकरी असेल, बेरोजगार असेल, तरुण असेल आणि सर्वांना मिळून त्यांनी जो न्याय द्यायचं काम केलंय, आपण सर्वांनी जवळनं बघितलंय आणि त्यामुळेच एक परत आपले जुने सहकारी, आपले वरिष्ठ, आपले नेते त्यांच्याबरोबर येण्याचे प्रयत्न सामंत साहेबांनी इथपर्यंत.